धुळवडीच्या निमित्ताने नागपूरमध्ये मटण आणि चिकनची मागणी सुद्धा वाढलेली आहे. मटण आणि चिकनच्या दुकानाबाहेर ग्राहकांची लांबच लांब रांग पाहायला मिळते. तसंच हैदराबाद, मध्य प्रदेशमधून बोकड आणि कोंबड्यांची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आवक झाली आहे. तर आज मटणाचे भाव आठशे ते नऊशे रुपये प्रति किलो दराने मिळत आहेत. गावरान कोंबडा सातशे रुपये प्रति किलो तर बॉयलर दोनशे चाळीस रुपये प्रति किलोने मिळत आहे.
आज होळीची धुळवड सगळीकडे साजरी केली जात आहे. मोठ्या प्रमाणात रंगाचा उत्सव साजरा केला जात असताना आज नॉनव्हेजची देखील मोठ्या प्रमाणात मागणी असते आणि आपण पाहू शकतो की नागपुरातील एका नॉनव्हेजच्या दुकानाच्या बाहेर, म्हणजे खास करून मटणाचं दुकान आहे आणि या मटणाच्या दुकानाच्या बाहेर लांबच लांब अशी ही रांग लागलेली आहे. अ, ना दक्षिण नागपुरातील हे मटणाचं दुकान आहे. केवळ दक्षिण नागपूरच नाही तर सगळीकडेच आज नॉनव्हेजची मोठ्या प्रमाणात मागणी असते. बेत असतो आणि हा बेत आखून इथे मोठ्या प्रमाणात जे नागरिक आलेले आहेत ते मटण घेण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. दादा, काय सांगाल, कधीपासून आले आहेत तुम्ही, किती वाजेपासून इथे स- उभे आहेत?
बघा, मी जवळपास चार वाजतापासून आलेलो. आता पहाटे चार वाजतापासून.
पहाटे चार वाजे.
आता मी इथे दिसतोय, पण आधी मी होतो तिकडे सगळ्यात शेवटी. आता हळूहळू आम्ही इथपर्यंत पोचलो आहे. वशिष्ठ
आज आज काय वैशिष्ट्य आहे, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, आज होळीचा दिवस आहे,
होळीचा पाडवा असल्यामुळे ते इतका रिस्पॉन्स आहे आणि वरतून आज शुक्रवार पण आहे, आज तो बेनिफिट आहे.
अं, काय सांगाल, अं, किती वाजेपासून आले आहेत तुम्ही?
चार वाजतापासनं.
आणि
इथे वजन चांगलं मिळते आणि ओरिजिनल मिळते. बकऱ्या कापत नाही ते, बकरेच कापतात, त्याच्यामुळे आणि व्यवस्थित देतात सगळे.
अं, जे खवय्यांचा जो बेत आहे, नॉनव्हेजचे जे खवय्ये आहेत त्यांचा आज बेत आहे आणि नॉनव्हेजचा आहे, पाडवा आहे आणि तो आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यासोबतच मटणाचा देखील बेत असतो. आणि आजचा जर दराचा विचार केला तर जवळपास नागपुरात अ, आठशे ते साडेआठशे रुपये प्रति किलो असं बोकडाचं मांस अ, विकण्यात येत आहे. आणि हे मटण घेण्यासाठी नागपूरच्या अनेक भागांमध्ये आणि मटणांच्या दुकानांबाहेर, चिकन मटण असेल त्यांच्या दुकानाबाहेर जे आहे ती मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे. अशा प्रकारची रांगच लांबच लांब रांग देखील दिसून येत आहे. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.